नमस्कार, मी युवराज आणि तुम्ही पाहताय Devgiri Marathi. मित्रांनो, काल सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात उपजिल्हा रुग्णालयात काम करणाऱ्या डॉ. संपदा मुंडे यांनी एका हॉटेलमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली आणि या आत्महत्येनंतर त्यांच्या हातावर एक सुसाईड नोट सापडली. या सुसाईड नोटमध्ये त्यांनी काय लिहिलंय हे आज आपण पाहणार आहोत. आज आपण या घटनेमध्ये नेमकं काय काय घडलंय याच्या अनेक बाजू पाहणार आहोत. आता पहिली बाजू, डॉ. संपदा मुंडे यांनी त्यांच्या हातावर सुसाईड नोटमध्ये PSI Gopal Badne आणि प्रशांत बनकर यांचं नाव लिहिलंय. त्यांनी असं लिहिलंय की PSI Gopal Badne याने माझ्यावर 4 वेळा बलात्कार केला आणि माझा शारीरिक मानसिक छळ केलाय. आणि दुसरं त्यांनी असं लिहिलंय की प्रशांत बनकर याने देखील माझा मानसिक आणि शारीरिक छळ केलाय आणि या दोघांच्याही गोष्टीला कंटाळून मी आत्महत्या करतो. ही झाली पहिली बाजू. आता दुसरी बाजू लक्षात घ्या. दुसरी बाजू म्हणजे PSI Gopal Badne. PSI Gopal Badne हा परळीचा आहे, बीड जिल्ह्यातील परळीचा, आणि डॉ. संपदा मुंडे या देखील बीड जिल्ह्यातील वडवणी या भागातून येतात. आता पोलिसांनी असं सांगितलंय की आम्ही अशा पद्धतीने देखील तपास करतोय की गोपाल बदने आणि संपदा मुंडे या बीडच्या आहेत आणि कुठेतरी यांचं पहिले प्रेम प्रकरण होतं का याचा तपास पोलीस करताय. आता तिसरी बाजू 19 जून 2025ला डॉ. संपदा मुंडे यांनी फलटण पोलीस उपअधीक्षक यांना एक पत्र लिहिले आणि त्या पत्रात त्यांनी काय लिहिले की तुमच्या डिपार्टमेंटचे काही लोक आम्हा डॉक्टरांना आणि मला खूप जास्त त्रास देत आहेत, ते आम्हाला मेंटली प्रेशराईज करताय की जे रिपोर्ट असतात ते रिपोर्ट बदला. आता रिपोर्ट कोणते, तर उपजिल्हा रुग्णालयात जे काही पोलीस ज्या आरोपींना किंवा गुन्हेगारांना फिजिकल फिटनेससाठी आणतात किंवा एखादी डेड बॉडी आणतात मर्डर झाली तर हिचा मर्डर कसा झालाय याचं जे इन्व्हेस्टिगेशन, पोस्टमॉर्टम इन्व्हेस्टिगेशन असतं, या पोस्टमॉर्टम इन्व्हेस्टिगेशनमध्ये खऱ्या गोष्टी तुम्ही रिपोर्टमध्ये टाकू नका. आम्हाला हवं ते, आम्हाला म्हणजे पोलिसांना हवा तोच रिपोर्ट तुम्ही आम्हाला द्या, असं प्रेशर तुमच्या पोलीस डिपार्टमेंटचे काही लोक आमच्यावर टाकतात आणि विशेष करून माझ्यावर, असा उल्लेख त्यांनी त्या पत्रात केला आहे. आणि त्यात त्यांनी असं पण लिहिलंय की मी मूळ बीडची, त्यात माझं आडनाव मुंडे, या गोष्टीमुळे मला तुमच्या डिपार्टमेंटचे काही लोक हे प्रेशराईज करताय आणि मला दुय्यम वर्गाची वागणूक देत आहे, हे त्यांनी त्यात लिहिलंय.
आता कुठेतरी ज्या वेळेला आरोपींना किंवा एका डेड बॉडीला उपजिल्हा रुग्णालयात जो पोलीस घेऊन यायचा त्यामध्ये हा PSI Gopal Badne असायचा आणि येथूनच यांची ओळख झाली असावी अशी एक बाजू पोलीस तपासतात. आता आपण तिसरी बाजू बघू. प्रशांत बनकर आणि डॉक्टर संपदा मुंडे यांचा काय संबंध? आता डॉक्टर संपदा मुंडे या फलटणमध्ये ज्या घरात भाड्याने राहायच्या त्या घराचे घरमालक बनकर कुटुंब आणि या घरमालकाचाच हा मुलगा ज्याचं नाव आहे प्रशांत बनकर. आता प्रशांत बनकरचं या प्रकरणात नाव काय येतंय, तर प्रशांत बनकर यांच्या बहिणीने प्रसारमाध्यमांना बोलताना असं सांगितलं की डॉक्टर संपदा मुंडे या आमच्या घरात एकदम मोकळ्या राहायच्या, त्या आमच्या घरात यायच्या, किचनमध्ये जायच्या, वाटेल तेव्हा चहा बनवायच्या, वाटेल ते जेवायला बनवायच्या. त्यांचे आणि आमच्या परिवाराच्या सगळ्या लोकांचे संबंध खूप छान होते आणि आमची आई तर डॉक्टर संपदा मुंडे यांना आपल्या घरातलाच एक व्यक्ती आहे, आपल्या घरातलाच एक फॅमिली मेंबर आहे असं मानायचं. आता दुसरी बाजू त्यांच्या बहिणीने अशी सांगितली की डॉक्टर संपदा मुंडे यांनी माझा भाऊ प्रशांत बनकर याला प्रपोज केलं आणि हे प्रपोज केल्यानंतर माझा भाऊ त्यांना नाही म्हणाला, माझ्या भावाने त्यांना नकार दिला. आता डॉक्टर संपदा मुंडे यांनी सुसाईड नोटमध्ये काय लिहिलंय की प्रशांत बनकर हा माझा मानसिक छळ करायचा, पण प्रशांत बनकरची बहीण तर सांगतेय की उलट डॉक्टरच माझ्या भावाला मेंटली त्रास द्यायचा. कसं, तर वारंवार फोन करणे आणि खूप ओरडणे असा त्रास डॉक्टर संपदा मुंडे या प्रशांत बनकरला द्यायच्या असं त्यांची बहीण म्हणते. आता दुसरीकडे त्यांची बहीण अशी पण सांगते की नक्कीच डॉक्टर संपदा मुंडे या मेंटली डिस्टर्ब होत्या. त्या कसं, तर ज्यावेळेस त्या आमच्या घरी यायच्या आणि मी त्यांना बोलायचे की डॉक्टर मॅडम तुमचं जेवण झालंय का, तर त्या उत्तरच देत नव्हत्या. मी त्यांना एखादी गोष्ट 3-3 4-4 वेळेस बोलल्यावर त्या उत्तर द्यायची की हो मी जेवले किंवा माझं जेवायचं बाकी आहे. तर त्यांच्या चेहऱ्यावरनं असं दिसायचं की त्या कुठेतरी मेंटली डिस्टर्ब आहे आणि त्यांच्या बोलण्यातनं असं कळायचं की माझ्यावर वर्कलोड फार आहे, वर्क स्ट्रेस असल्यामुळे मी मेंटली डिस्टर्ब आहे असं त्या सांगायच्या. पण कुठेतरी त्यांच्या बहिणीने त्यांच्या भावाची बाजू कशी मांडली की माझा भाऊ त्यांना मेंटली त्रास देत नव्हता. आता लक्ष्मीपूजनाला डॉक्टर मुंडे या बनकर कुटुंबाच्या घरी होत्या आणि लक्ष्मीपूजन साजरे झाल्यानंतर त्या त्यांच्या आईला असं म्हणाल्या की मी भाऊबीजेला तुमच्या घरी जेवायला येते, पण भाऊबीजेच्या दिवशी घरी जेवायला यायच्याऐवजी त्यांनी तर फाशी घेऊन आत्महत्या केली. आतापर्यंतचा अशा बारीक बारीक घडलेल्या ज्या गोष्टी मी तुमच्यासमोर मांडल्या. आता पुढची गोष्ट की प्रशांत बनकरला पोलिसांनी पुण्यातनं त्याच्या मित्राच्या फार्म हाऊसवरून अटक केली आहे आणि त्याला आज दुपारी तिथल्या कोर्टामध्ये हजर करणार आहे. आता या प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी पण वैयक्तिक लक्ष दिलंय, त्यांनी या गोष्टीची गांभीर्याने दखल घेतली आहे आणि त्यांनी त्वरित PSI Gopal Badne याला निलंबित केलंय आणि पोलिसांना अशा आदेश दिलेत की जे पण काही दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करा.
आता याच्या पुढची बाजू काय, तर प्रशांत बनकर तर अटक झाली, पण जो PSI Gopal Badne आहे, ज्यांनी या डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावर 4 वेळा बलात्कार केला, अद्यापही हा PSI Gopal Badne पकडला गेलेला नाही. हा फरार झालाय आणि याचं शेवटचं लोकेशन हे पंढरपुरात असल्याचं दिसून आलंय पोलिसांना. आता पोलीस याला पकडण्यासाठी त्यांचे पथक तर रवाना केलेच आहे, लवकरच त्याला पकडण्यात येईल असं पोलिसांनी सांगितलंय. आता सुरुवातीपासून आतापर्यंत ही घटना कशी घडली हे मी तुम्हाला सांगितलं. यानंतरची एक बाजू म्हणजे 19 जून 2025ला डॉक्टर संपदा मुंडे यांनी पोलिसांना जे पत्र लिहिलं त्यामध्ये एक असाही उल्लेख आलेला आहे की इथले म्हणजे या भागातले जे स्थानिक आजी माजी आमदार आहे त्यांचं देखील माझ्यावर प्रेशर होतं. ते कसं, तर त्यांचे जे PA होते यांनी या प्रकरणात माझ्याशी बोलणी केली ज्यावेळेस ते रिपोर्टचं मॅटर चालू होतं, आणि त्यावेळेस तुम्ही पोलिसांना हवं ते द्या, लागलं तर मी तुमची बोलणी खासदारांसोबत करून देतो, आणि त्यांनी तेथील आजी माजी खासदारांना फोन देखील लावून दिल्याचं उल्लेख डॉक्टर संपदा मुंडे यांनी त्यांच्या पत्रात केलेला आहे. तर मंडळी, ह्या होत्या आतापर्यंत डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या केल्यापासूनच्या घटना मी तुमच्यासमोर आमच्या Devgiri Marathi मार्फत मांडल्या आहे. या पुढच्या या प्रकरणामध्ये पुढे काय काय होईल हे देखील मी तुमच्यासमोर मांडल. तुर्तास एवढंच, धन्यवाद.